पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
असणारे सरकार, संबंधित सगळे कार्यकर्ते, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, ही लढाई साधी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. मी साधी मानत नाही याचं कारण की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्ट्रोलेट बॉन्ड होते त्याच्या संदर्भातला आपला असणारा निर्णय दिला आणि निर्णय देताना असं म्हटलंय की ही जी वसुली करण्यात आली पक्षांना, इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत जी वसुली करण्यात आली ही बेकायदेशीर आहे, इलिगल आहे. आपण शहराच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाजारामध्ये दादा फिरतो, तो वसुली करतो दुकानदाराकडून चहा पाण्यासाठी आणि आपली संघटना चालवतो, अशी असणारी परिस्थिती आहे. पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, दिलासा देणारं कार्यालय असलं पाहिजे, सहानुभूतीदारक कार्यालय असलं पाहिजे, हे आता काही राहिलेलं नाही. तर हे वसुलीचं कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या. ईडीच्या मार्फत, सीबीआयच्या मार्फत, पोलिसांच्या मार्फत धमक्या देण्यात आल्या. नुसत्या धमक्या देण्यात आल्या नाही तर काही जणांना अरेस्ट करण्यात आली आणि तुम्ही हे बॉन्ड विकत घेणार असाल आणि आमच्या पक्षाला देणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडतो, नाही तर तुम्हाला आतमध्ये टाकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्याला विचारणार आहे की पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय पाहिजे की इथलं असणारं वसुलीचं कार्यालय पाहिजे, याचा निर्णय आपल्याला 5 तारखेला करायचा आहे हे आपण लक्षात घ्या. सॉरी, 7 तारखेला आपल्याला करायचं आहे हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या मतावरती उद्याचा भारत कसा राहणार हे आपण लक्षात घ्या. 4 महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्या प्रश्नाचा आशय असा होता की 2014 ते प्रश्न विचारेपर्यंत, 2014 ते प्रश्न विचारेपर्यंत भारतातल्या किती नागरिकांनी भारत देश सोडला आणि सोडताना त्यांनी नागरिकत्व सोडलं का याचं उत्तर द्या.
नुसता देश सोडला असता तर मी समजू शकलो असतो, पण त्यांनी प्रश्न असा विचारला होता की त्यांनी नागरिकत्व सोडलं का, हा विचारलेला प्रश्न होता. 2014 पासून ते प्रश्न विचारेपर्यंत शासनाचं उत्तर आलं आणि शासनाचं उत्तर आलं की 17 लाख कुटुंब, 17 लाख कुटुंब की ज्यांची मालमत्ता 50 कोटीपेक्षा जास्ती आहे आणि ज्यांचा धर्म हिंदू आहे, यांनी नागरिकत्व सोडलं आणि देशही सोडला, हे सरकारचं उत्तर आहे. का सोडला? मी इथल्या असणाऱ्या संघवाल्यांना विचारतो, का सोडला? तुम्ही तर म्हणत होता की आम्ही हा देश हिंदू राष्ट्र करायला निघालेलो. तुम्ही असं दाखवलं की आम्ही मुसलमानाच्या विरोधात, तुम्ही असं दाखवलं की आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात, पण या देशामध्ये ख्रिश्चनही गेला नाही आणि या देशामधला मुसलमानही बाहेर गेला नाही. बाहेर गेला तो 17 लाख हिंदू कुटुंब बाहेर गेली, हे आपण लक्षात घ्या. का गेली? तर हे वसुलीचं राज्य. का गेली? ते हे वसुलीचं राज्य. ते असं म्हणत होते की आम्ही जर भारतामध्ये राहिलो आणि ह्यांना वसुली दिली नाही तर आमच्या बापदाद्याने कमवलेली जी इज्जत आहे, आमच्या बापदाद्याने कमवलेली जी इज्जत आहे, हा मातीमध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची इज्जत राहावी, आम्ही देश सोडून चाललेलो आहोत. मी आपल्याला असं विचारतोय की मागची 10 वर्ष जे आपण भारतीय जनता पक्षाला सत्ता दिली, तर या देशात माणसं बाहेर काढण्यासाठी आपण सत्ता दिलीत का? आणि मी आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि RSS वाल्यांना विचारतो की तुम्ही कुठल्या तोंडाने असताना म्हणताय की मोदीला पुन्हा 5 वर्ष द्या? तुम्हाला लाज वाटत नाही की या देशातला नागरिक की जो हिंदू आहे, स्वतःची असणारी इब्रत राखण्यासाठी, स्वतःची इज्जत राखण्यासाठी त्याला तुम्ही मजबूर केलं की त्यांनी देश सोडावा, नागरिकत्व सोडावं, आणि पुन्हा तुम्ही असं म्हणताय की 5 वर्ष आम्हाला द्या. कशासाठी द्या? माझं हे उत्तर जर खोटं असेल तर माझं आव्हान आहे इथल्या असणाऱ्या संघवाल्यांना, तुम्ही कधीही सांगा, कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती बोला, तुम्हाला तुमचंच उत्तर राज्यसभेमध्ये दिलेलं जे आहे ते मी दाखवायला तयार आहे. ही आकडेवारी माझी नाही आहे, ही सरकारची आकडेवारी आहे.
राज्य हे कल्याणकारी राज्य असलं पाहिजे, पण इथलं असणारं राज्य हे कल्याणकारी राज्य न राहता वसूलदार राज्य झाले अशी परिस्थिती आहे. आणि पुन्हा 5 वर्ष यांना देणार असाल तर 10 वर्षामध्ये 17 लाख गेली, पुन्हा 5 वर्षामध्ये 50 लाख जर गेले, कुटुंब निघून गेले, तर त्याचं आश्चर्य मानू नका. का का कुणाकडे वसुली करायला, वसुलीचं द्यायला शिल्लकच राहिलं नाही अशी परिस्थिती. मित्र, हा एवढाच प्रश्न नाही आहे. मागच्या 10 वर्षामधली आकडेवारी दिली, पण 1950 पासून 14 पर्यंत या देशामध्ये किती लोक नागरिकत्व सोडून घेतली तर फक्त 7,000 गेली. 50 पासून ते 14 पर्यंत 7 वर्षाचे 7,000 गेले आणि ज्यांचं वय काय होतं, 7 वर्षाच्या वरती होतं अशी परिस्थिती आहे.
पंतप्रधान कार्यालय म्हणजे वसुली कार्यालय, ईडी सीबीआय पोलिसांच्या वतीने दिल्या जातात धमक्या. 17 लाख हिंदू कुटुंबाने देश सोडला, बाळासाहेब आंबेडकर. मिरज येथील जाहीर सभेस तुफान गर्दी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, अपक्ष लोकसभा उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ मिरज येथील किसान चौकात बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा पार पडली. भाजप व केंद्र सरकारचा करपूस समाचार घेत अनेक मुद्द्यांना हात घालत बाळासाहेब आंबेडकर यांनी नरेंद्र मोदी यांची तुलना एखाद्या दारुड्याप्रमाणे केली. दारूमुक्त गाव आणि मोदीमुक्त देश करण्याचे आवाहन यावेळी केले. ईडी सीबीआय पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून केवळ धमक्याच्या जोरावर फोडाफोडीचं राजकारण व इलेक्ट्रॉल बॉन्डच्या विषयात हात घालत पंतप्रधान कार्यालय हे नागरिक कल्याण कार्यालय नसून वसुली कार्यालय आहे, अशी जोरदार टीका यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी केली. भाजपच्या धोरणामुळे उद्योजक असणारे 17 लाख हिंदू कुटुंब देश सोडून देशाबाहेर गेले, हे केवळ आणि केवळ या भाजप वसुली सरकारमुळे, असे आंबेडकर म्हणाले. विशाल पाटील यांनीही कार्यकर्त्यांचे आवाहन करत बाळासाहेबांचे आभार मानले. संविधानाने मला अधिकार दिले आणि बाळासाहेबांनी मला मोठी ताकद दिली, त्यामुळेच आंबेडकर समाजाने मला खांद्यावर घेतलं. तुमच्या पाठिंब्यामुळे एक वादळ निर्माण झालं आणि सांगली जिल्ह्यात या वादळाची लाट निर्माण झाली. माझ्या पाठीशी बहुजन समाज उभा राहिला, असे विशाल पाटील यावेळी म्हणाले. व्यावसायिक उद्योजक यांच्या पाठीशी ठाम राहून त्यांच्या अडीअडचणी सोडवणार असल्याचा विश्वास यावेळी विशाल पाटील यांनी दिला. मी अपक्ष असून सुद्धा माझ्या आपल्या पाठिंब्याने सांगलीतील बहुजन समाज माझ्या पाठीशी राहिला. आपल्या एका हाकेला सर्व समाज धावून येतो, एवढी ताकद माझ्या मागे उभी राहिली हे मी पहिल्यांदाच पाहिले, असे विशाल पाटील म्हणाले. संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू वसंतदादांच्या नातवाच्या प्रचारासाठी सांगलीमध्ये आले आले. आता भाजपला गाडणे हा एकच पर्याय आहे, असे यावेळी ते म्हणाले. माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी कार्यकर्त्यांना गाफील न राहता 2 दिवस जास्तीत जास्त काम करून विशाल पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले.
यावेळी मिरज तालुक्यातील हजारो कार्यकर्ते विशालदादांचे पोस्टर घेऊन घोषणाबाजी देत होते. विशालदादांच्या गाण्यावर थिरकत विशाल पाटील यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी जोरजोरात घोषणाबाजी करत होते. हजारोंचा समुदाय यावेळी उपस्थित होता. ग्रामीण भागातील शेतकरी असो किंवा उद्योजक, सर्वजण या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी श्रीमती जयश्रीताई पाटील, अजितराव घोरपडे, राजेंद्र गवई, सुरेश बापू आवटी, अशोक कांबळे, निरंजन आवटी, अयाजभाई नायकोडी, मेहनुद्दीन बागवान, साजिद अली पठाण, संजय बापू मेंढे, धनराज सातपुते, सर्व आजी माजी नगरसेवक, ग्रामीण भागातून आलेले कार्यकर्ते तसेच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी, पाठिंबा देणारे अनेक पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
ह्या ठिकाणी आपण सभा घेऊ शकतो. ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे मी इथं बोलू शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे मी जाईल त्या ठिकाणी राहू शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे माझी इच्छा होईल ते मी खाऊ शकतो, मी बोलू शकतो, मी जगू शकतो, त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, ज्यांनी महाराष्ट्रात सर्व वंचित घटकांना एकत्रित केलं, वंचित घटकांना दाखवून दिलं की तुमची खरी शक्ती काय आहे आणि शक्ती ज्यांनी प्रभावीपणे मागच्या निवडणुकीत आमच्या सारख्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर पुरोगामी संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दाखवून दिलं की शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंचित आघाडीत किती मोठी आहे. ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेब, उपस्थित मंचावर असलेले घोरपडे सरकार, राजेंद्रजी गवई साहेब, जयश्रीताई वहिनी, उपस्थित वंचितचे सोमनाथजी साळुंके, महावीरजी कांबळे, उपस्थित सर्व त्यांचे पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेचे असलेले ह्या परिसरात उपस्थित सगळे लोक, महापालिका क्षेत्रात काम करणारे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षात इथं उपस्थित असलेले सर्व नेते, सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते, ज्यांनी निर्णय घेतला की अपक्ष हा ह्या ठिकाणी प्रभावी उमेदवार होऊ शकतो, असे सर्व घटक पक्षाचे बंधू, कार्यकर्ते, पत्रकार बंधू, भगिनी, मित्र, खऱ्या अर्थानं निवडणूक लढताना माझ्याही मनात शंका होती. ही लढाई सत्यासाठी आहे, ही लढाई स्वाभिमानासाठी आहे ह्याची मला जाणीव होती. मला लढा देत असताना जसं महाभारतात कृष्णाची गरज होती ताकद द्यायला, ऊर्जा द्यायला, त्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी अर्ज भरायच्या तयारीत होतो. अर्ज भरू का नको भरू ह्या विवंचनेत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 2 दिवसांनी पुढे होती. त्यावेळेला एका जाहीर कार्यक्रमात बाळासाहेब आंबेडकरांनी वक्तव्य केलं की विशाल पाटील निवडणूक लढवत असतील तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहीन. कदाचित बाळासाहेबांना त्या वक्तव्याचं महत्व न कळलं नसेल, पण साहेब तुम्ही आम्हाला एक ऊर्जा दिली. जसं कृष्णाने कानमंत्र दिला होता, कृष्णाने महाभारतात ताकद दिली होती, त्या पद्धतीची ताकद तुम्ही आम्हाला दिली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीच्या कार्यक्रमाला, आंबेडकर जयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात जात असताना मोठ्या ताकदीनं मी तर जाईल तिथं एक मोठी संख्या माझ्या घोषणा देत होती, मला खांद्यावर उचलत होती. साहेब, आम्ही पण आता कित्येक वर्ष निवडणूक लढवतो. 1999 पासून मी सुद्धा राजकारणात प्रयत्न करत आहे, पण तुमच्या एका वक्तव्यावर एवढ्या सांगली जिल्ह्यात वाऱ्याची लाट तयार होऊ शकते हे मी त्या ठिकाणी. माझा पराभव 2019 ला झाला, त्यावेळी मी सुद्धा कदाचित तुमच्या शक्तीची, या वंचित आघाडीच्या ताकदीची मला कल्पना नव्हती. पांजरपणे स्वीकारलं पाहिजे की 2019चा माझा पराभव हा मी तुमच्याकडे आलो नाही म्हणून झाला. आणि आज वसंतदादा पाटलाच्या नातवासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ह्या सांगलीत आलेले आहेत. हा वसंतदादांचा जो विचार आहे, वसंतदादांचं आमचं जे घर आहे, वसंतदादांचे जे अस्तित्व आहे, हा जो विचार वसंतदादांचा आहे तो विचार ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी प्रेरित केलेला विचार आहे. वसंतदादांनी पण प्रत्येक वेळेला ह्या संविधानाच्या संरक्षणासाठीच बाजू घेतली. आज वसंतदादांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे म्हणजे पुरोगामी विचार धोक्यात आहे, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे.
आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं आहे आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही मला पात्र समजला ह्याबद्दल सगळ्या सांगलीकर जनतेच्या वतीनं मी तुमचे मनापासून आभार मानतो. मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की ह्या संविधानाच्या रक्षणाच्या जबाबदारी मी वैयक्तिक 100% पेलणार. माझ्या बरोबर सांगली जनताची पूर्ण शक्ती ही ह्या संविधानाच्या रक्षणासाठी पळणार. खूप खूप आरोप झाले, खूप लोक काय बी बोलतात, खूप लोक म्हणतात की भाजपसाठी लढतात, वंचित भाजपला मदत करते. जो असे फालतू गोष्टी म्हणतो त्यांनी सांगलीत यावं आणि बघावं. या भाजपला गाडण्यासाठी, या भाजपला गाडण्यासाठी स्वतःच्या उमेदवार या ठिकाणी न देता एका पोराला पक्ष म्हणून पाठिंबा देतात. हे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर आहेत. जर खऱ्या अर्थानं भाजपशी लढा दिला पाहिजे तो असाच राहणार. आणि मी या ठिकाणी सांगतो, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, वस्तुस्थिती आहे. काँग्रेस माझ्या रक्तात जाऊ शकत नाही. माझ्याकडे काही तुम्ही त्रास दिला तर माझा विचार बदलणार नाही. भाजप ही देशाला संपवणारी शक्ती आहे आणि ती शक्ती संपवण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे, आम्ही कधीच विसरणार नाही. तुम्ही मला पाठबळ देता, तुम्ही मला ताकद देता, हे या भाजपला संपवण्यासाठी देता ह्याची जाणीव आहे. एवढं प्रेम तुम्ही ह्या ठिकाणी या गेल्या 10-15 दिवसात गावोगावी गेल्यावर तुम्ही मला दिलं, हे जी मला जाणीव आहे आणि हे माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे. ती जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निश्चित मी पेलीन. पुढच्या काळात प्रत्येक आपल्या विषयासाठी मी जोरात बाजू मांडीन. बोलण्यासारखं भरपूर काय आहे पण करण्यासारखं जास्त आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांसाठी जनता दरबारच्या माध्यमातून प्रत्येक लोकसभेच्या आधी तुमच्याकडे दौरा करून तुमच्या प्रत्येक घटकांचे प्रश्न समजून घेऊन दिल्लीत आवाज आपला वाढवायचा आहे. तुम्ही गेल्या 2-3 महिन्यात टीव्ही बघितलं असेल तर टीव्हीवर जणू काय भारतात कुठेच निवडणूक नाही, फक्त सांगली लोकसभेची एकच निवडणूक लागली आहे एवढं वातावरण झालं. आणि एवढी टीआरपी आपल्याला आली का म्हणजे बोलू ते रोज टीव्हीवर येते. मी तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिल्यावर 543 खासदार आले का फक्त विशाल पाटील निवडून आला, एवढं वातावरण या पक्षाचं होणार आहे. आणि या पक्षाचं वातावरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीशी राहणार हे मला माहिती आहे. आणि म्हणून दिल्लीत जेव्हा मी जाईन ते प्रभावीपणे दिल्लीत मी मुद्दा मांडताना मी त्या संविधानाचा रक्षकाचा एक सेवक आहे ह्याची जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या भाजपच्या शक्तीशी बाकी कुठला पक्ष लढू न लढू मी ताकदीनं लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देतो. खासदाराच्या पायाखालची वाळू ही पूर्णपणे घसरलेली आहे, बेताल वक्तव्य करत सुटलेलं आहे, अहंकाराने भरलेलं आहे. अहंकारात एवढं बोलले, त्याच्या भावाला पाडलं, त्याला एकदा पाडलं, यावेळी पण त्याला पाडू. आता जनता दाखवेल हे अहंकार कसं जिरवायचं. जिथं रावणाचा अहंकार जळला तिथं हा काका कुठला लागला.
ही निवडणूक माझी नाही, ही माझ्या स्वार्थाची नाही. मलाही ऑफर आले, मलाही सांगितलं हे घे ते घे, पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हटले लढ, घोरपडे सरकार म्हटले लढ, जगताप सरकार म्हटले लढ, तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते म्हटला.